नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
व्यंकटेश्वरा फिटनेस क्लबचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथे शिवप्रसाद सातपुते यांच्या मार्गदर्शनाने व्यंकटेश्वरा हेल्थ फिटनेस क्लब हे गेली 21 वर्षे ग्राहकांच्या सेवेत असून या क्लबचे जिजामाता मार्केट इचलकरंजी येथे नव्या इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले. या क्लबचे उद्घाटन इचलकरंजी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा अलका स्वामी, संग्राम स्वामी, पैलवान अमृतमामा भोसले, युवराज जाधव, गजानन सातपुते, राजेश वडाम, युवराज जाधव, आकाश स्वामी, मारुती माळी, महेश चव्हाण, मनोहर सातपुते या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर भरवण्यात आले. या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या उद्घाटन सोहळ्यास माता भगिनी, मित्रमंडळी, नातेवाईक, मान्यवर यांनी व्यंकटेश फिटनेस क्लबचे शिवप्रसाद सातपुते यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
सरांचा काहीतरी प्रॉब्लेम दिसतो, आपण सगळे मिळून सॉल्व्ह करूया आणि सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला आणि अतिशय सुंदर पद्धतीनं सर आपलं हे व्यंकटेश्वरा हिल्सचं जिम सेंटर उभारलेलं आहे. आणि सर, आपण म्हटला होता की 11 वर्षापूर्वी मी एक छोटीशी सुरुवात केली. आता मामांनी सुद्धा अतिशय मामांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसतोय की भाच्यानी इतकं मोठं छोट्याशा रोपट्याचं एका वृक्षामध्ये रूपांतर केलंय. आणि खरोखर यामध्ये सर आपली सगळ्यांची तुमची स्वतःची तर मेहनत आहेच आहे. एक खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि एक खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही आपल्या इचलकरंजी शहराला जे यूथ आहेत त्यांना एक सशक्त करण्याचा प्रयत्न करत आहात. अगदी सरांचे गुरु सुद्धा असतील तर त्यांना सुद्धा सर आपल्याला अभिमान वाटत असेल की खरंच आपण एक खूप चांगला शिष्य घडवलेला आहे म्हणून. आज यूथ आयकॉन आपण सुद्धा एक खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलंय. आपण उद्योग समूहाचे प्रमुख, खरोखर आपलं जे स्किल आहे की कशा पद्धतीनं आपण व्यवसाय केला पाहिजे, आपल्याजवळ खूप संधी असतात आणि सर आपण तुम्ही म्हणता त्या पद्धतीने आपण खूपच टाइम घालवत असतो, मला हे करायचं ते करायचं, आणि खरोखर आपण म्हणता त्या पद्धतीने आपण झोक्यावर बसून झोके घेतो आहोत तिथंच असतो. खरोखर अतिशय मोलाचं मार्गदर्शन सर आपण केलेलं आहे. आणि नुसतं मी विचार करण्यापेक्षा मी काहीतरी आधी केलं पाहिजे आणि करत असताना सुद्धा संधी ज्या आहेत ते करत असताना सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे माझं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. तर शिवसरांच्या माध्यमातून आज हे आपल्या या यूथ आयकॉनचं जे आरोग्य आहे ते चांगलं ठेवण्याचा खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला जातोय. जास्तीत जास्त यूथ या सेंटरकडे वळताना मला दिसत आहेत. अगदी सगळेजण नाराजच होते की सरांचं आता जिम सेंटर जे आहे ते चालू नाहीये, मग आता काय करायचं म्हणून तात्पुरतं म्हणून मला वाटतं कुठेतरी त्यांनी ऍडमिशन घेतलेली असावी.
आणि आता कधी एकदा हे जिम सेंटर सुरू होतंय आणि आम्ही कधी येतोय, अगदी रोज सरांना फोन करून सुद्धा ते विचारत असतील. अगदी या जिम सेंटरमध्ये आल्यानंतर सुद्धा सर, की आल्यानंतर अगदी सर आपण म्हटलं त्या पद्धतीने माझा काहीतरी एक व्ह्यू ठेवला पाहिजे. मी आता आपण युथ आयकॉन तुम्ही सुद्धा सांगितला, त्या पद्धतीने मी पुढं कशा पद्धतीने अचीव केलं पाहिजे हे सुद्धा शिवसरांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी होतंय.
10 वर्ष झाले असतील. 2011ला, सांगण्यासारखी गोष्ट आहे, 2011 रोजी ज्यावेळेला मी एक जिममध्ये कामाला होतो 2011, त्यावेळेला कॉम्पिटिशन वगैरे करत होतो राजेश सरांच्या मार्गदर्शनाखाली. त्यावेळेला बालाजी हेल्थ सेंटर म्हणून आपली ह्या सरांची जिम होती त्या, हा सांगली नाक्यावर, तिथं मी कामाला होतो. आणि त्यावेळेला आपल्या मल्ले स्वामींनी, दादांनी मला पेपरमध्ये मी ॲड बघितलेली, असं असं हॉल वगैरे भाड्याने द्यायचा. त्यावेळेला मी दादांच्या इथं आपल्या आतितकर साहेबांच्या ऑफिसमध्ये दादा त्यावेळेला बसत होते. त्यावेळेला मी आलो दादांच्या जवळ आणि दादांनी मला त्यावेळेला सांगितले, आपल्या माणसाला वर करायचं आहे तर तू हे चालू कर, तुला मी दिलं सगळं, चालू कर तू. आणि बरोबर बरोबर 10 वर्षानंतर आत्ता तशीच वेळ आली. मी ज्या टेन्शनमध्ये होतो, मी ज्या ह्याच्यामध्ये होतो, एकदम अडचणीमध्ये होतो, त्यावेळेला पण मला 10 वर्षांनी दादानीच बाहेर काढलेलं होतं. आणि आत्ताही जवळजवळ झाले, आता त्या गोष्टीला 5 महिने झाले, असं सगळं झाले म्हणून मी संग्रामला सगळं सांगितली सगळी गोष्ट. त्यावेळेला संग्रामने मला म्हटलं, तुम्ही जरा काही न टेन्शन घेता जरा ऑफिसवर या माझ्या. त्यावेळेला माझी सगळी अडचण मी आकाश आणि संग्रामला सगळी सांगितली. त्यावेळेला संग्रामने, दादांनी जसं मला सहकार्य केलं होतं त्यावेळेला, तसंच आत्ताही मला केलं. काही करू नका म्हणले, टेन्शन अजिबात घेऊ नका, तुम्ही कम बॅक करा, आपल्या जागेमध्ये आपल्या घरामध्ये या. एवढं त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं. बस, मी सगळे जग जिंकल्यासारखं झालं तेव्हा. आणि तेव्हापासून हे नवीन सगळा प्रवास चालू झाला. आणि त्यानंतर सगळं मुलांना सगळं सांगितलं, तिकडे शिफ्टिंगचे 3 ते 4 महिन्याचा प्रवास एकदम खडतर प्रवास होता. त्या प्रवासामध्ये सगळ्यांनी मला साथ दिली. मी स्वामी साहेबांचं आणि पूर्ण स्वामी परिवाराचं, एक आमचं घरच आहे, ते पूर्ण परिवारच आहे असं मी त्यांना मानतो पहिल्यापासूनच. त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांचं, मित्रमंडळींचं आणि नातेवाईकांचं, इथं आले आले सर्व नातेवाईकांचं वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी सातपुते फॅमिलीतर्फे, व्यंकटेश्वरा जिमतर्फे मी सर्वांचा आभार मानतो. Thank you, धन्यवाद.